सागर सागर इंगळे यांच्याकडून नामदेव कोकटाला शंभर रुपयाचं बक्षीस.
आणि माझ्यासाठी या ठिकाणी अण्णासाहेब काळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. एक मिनिट, नामदेव बक्षीस.
तानाजी जगदाळे यांच्याकडून नामदेव कोकटाला दोनशे रुपयाचं बक्षीस.
गणेश जगदाळे यांच्याकडून नामदेवला पाचशे रुपयाचं बक्षीस. गौरव जगदाळे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस नामदेवला. बोला. विनोद मोहिते यांच्याकडून नामदेवला शंभर रुपयाचं बक्षीस. कुस्ती करा गावडे तात्या, दोन्ही पैलवानला समज द्या. एक नंबरचे पैलवान आत चला. बाळू हवळे यांच्याकडून नामदेवला शंभर रुपयाचं बक्षीस. नामदेव बक्षीस नाही. एक गरीबाचा पोरगा वडिलांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून पैलवान केला, पण खऱ्या अर्थानं आयुष्याचं सोनं केलं या लाल मातीने या नामदेवचं. आज रेल्वेत आहे, एक लाख रुपये पगार आहे नामदेवला. राजेंद्र कांबळे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस नामदेवला. विकी निंबाळकर यांच्याकडून नामदेवला पाचशे रुपयाचं बक्षीस. एक नंबरचे पैलवान आखाड्यात या आणि नामदेवचा या ठिकाणी सन्मान होतो. आम्ही आत ये, तुझाही सन्मान होईल. विजयच्या तुलनेत पराभूत कमी नसतोय. आम्ही आत ये ताबडतोब. पलीकड कब्जा घेतलेला आहे मोहीन पटेलनी आणि नामदेवचा आखाड्यावरती सन्मान झालेला आहे. नंबर एकचे पैलवान सतपाल, तुमच्यापर्यंत आवाज आलेला आहे. आत या ताबडतोब सतपाल. सुळ पैलवान आत या. राधाकृष्ण घुले यांच्याबरोबर नामदेवला शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. दिलं की दिलं, फक्त पुकारलं इथं. हा दिले, डबल द्यायला होता का काय? एक नंबरचे पैलवान सतपाल आत या. राहुल सुळ पैलवान आत या. मोहीन कुस्ती करा. सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांसाठी खुशखबर. सत्तावीस मे कुस्ती सम्राट या महाराष्ट्राचा एक महान मल्ल असलम काजी यांच्या वाढदिवसानिमित्त कुर्डवाडी मुक्कामी एक ऐतिहासिक कुस्ती मैदान उपमहारथ केसरी पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध उपमहारथ केसरी प्रकाश बनकर अशी कुस्ती होणार आहे. सर्वांनी नोंद घ्या. आणि बारा ते तीन या वेळामध्ये कुस्त्या पैलवानाच्या जोडी बघून इनाम ठेवून कुस्त्या लावल्या जाते. वाढदिवस कमिटीने जाहीर केलेला आहे सत्तावीस मे, कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आता सतपालला कसं सांगायचं? सतपाल, सतपाल आत या. सतपाल सोनटक्के आत या. आता आला आणि राहुल आखाड्यात आलेला आहे. पिलीवचा पैलवान राहुल सूळ मैदानात आलेला आहे. शबास. आणि मोईन आक्रमण झालेला आहे. कब्जा घेतलेला आहे मोईननी.
चांदापुरीचा आहे, चांदापुरीचा आहे.
हा चांदापुरी, चांदापुरीचा पिलीव चांदापुरी जवळजवळच आहे.
हो हो.
हा
त्याच्यापेक्षा निमगाव जवळ.
हा, तिथनं पुढे आले की निमगाव पाटी. कुस्ती करा. आपण ते पंधरा लाखाचं काय म्हणत होता मग?
कुठलं हो?
तुमच्याकडे पंधरा लाख आहे काय म्हणला होता की मग पावसाच्या अगोदर?
तुमच्याकडे आहे तर पंधरा.
कशासाठी?
काय कुस्त्या कमी पडलं तर द्या म्हणून.
नाही नाही, काहीतरी तुम्ही म्हणला होता की हिंद केसरी करतो तुम्हाला काय नका का?
हे नवीन नगर ह्या वयात हिंद केसरी म्हणल्यावर या कुस्तीची आबरू गेली जाईल. माझ्या मागं लागली होती हरियाणाची कोच ही सगळी. पंधरा लाख रुपये दो, तुम्हारे सीने पर हम हिंद केसरी की गदा रखता है.
पण त्या काळात पंधरा लाखाला लय मोठी किंमत होती.
झाले झाले ते धन्यवाद.
एक लंगी समोर बसवलेली, कोपराचा घुटना ठेवलेला आहे आणि खालून निघण्याचा प्रयत्न करतोय ढेरे. मोईन पटेलने कब्जा घेतलेला आहे. आकाश ढेरे, मोईन पटेल अशी कुस्ती चालू आहे. शबास. सतपाल आत ये, सतपाल सोनटक्के, लगेच कुस्ती लागेल आपली.
अडे अडीच तास चाललेल्या कुस्त्या मी बघितल्या.
होय,
मारुती माने, विष्णू सावर्डे,
सहा तीन एकोणीसशे पासष्ट.
मारुती माने मास्टर चंदजीराव, सादिक खंचनाळे. एक वेळ खंचनाळ्यांनी मारलं सादिकला, पण दुसऱ्या वेळेला सादिकची खंचनाळ्याची तयारी भरपूर झालेली होती, पण चंद्रावरला ढग आला, कुस्ती चालू होती, तो ढग मोठा विस्फटला आणि पावसाला सुरुवात. ती कुस्ती अनियमित राहील.
आणि एक चाक लावण्याचा आटोकाट प्रयत्न मोईनचा चालू आहे.
चला दोन्ही पैलवान आले, कुस्ती लावून घ्या.
एक सतपाल आणि या कुस्तीला अमर भैया जगदाळे आणि पैलवान नितीन केचे हे दोन पंच असतील.
बस. आणि मोईनने पुन्हा कब्जा घेतलेला आहे आकाश डेरेचा. दमाखासाची कुस्ती, दम काय असतो पैलवानला माहिती आणि दम लागल्यावर काय होतं हे पैलवानला माहिती. आताच रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं, अडी अडीच तास कुस्त्या. या महाराष्ट्रात जेवढे मोठे पैलवान होऊन गेले, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, मारुती माने, मास्टर चंदीगिराव, दादूमामा चौगुले, हरिचंद्र बिराजदार मामा, अनेक पैलवानचा सहवास लाभलेलं हे व्यक्तिमत्व म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर. सत्तावीस ही कुस्ती मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या हस्ते लागेल. आपा आपल्या हस्ते कुस्ती लागेल, ग्रामस्थांची विनंती. आप्पांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. एक तगडी कुस्ती. मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर आखाड्यात आले. तयार करा. पंधरा वर्षाला मैदान चालू आहे, पण प्रत्येक वर्षी खालच्या सगळ्या कुस्त्या जोडण्यात आप्पांचं फार मोठं योगदान असतंय. सलामी दिलेली. नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ. दोन्ही पैलवानला शुभाशीर्वाद दिलेला आहे आणि.